लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आनंदाची बातमी. फेब्रुवारी महिन्यात हप्त्याच्या प्रतीक्षेचा शेवट होणार असून लाखो महिलांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आपल्याला माहीतच आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्वांना फेब्रुवारीच्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिना 28 दिवसांचा असल्यामुळे 20 तारखेपर्यंत हा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. पण खरी मोठी बातमी म्हणजे या योजनेचा हप्ता 1500 रुपयांवरून थेट 2100 रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भात बजेटमध्ये निर्णय होऊ शकतो. जर ही घोषणा झाली तर लाडक्या बहिणीसाठी हे एक मोठं आर्थिक बळकटीकरण ठरेल. आता सर्वांच्या नजरा अधिकृत घोषणेवर आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा हप्ता वाढवला जावा का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी KRS Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.